माझे नाव तेजश्री राजेंद्र तारडे आहे. माझ्या शाळेचे नाव सावित्रीबाई फुले कन्या विद्यालय Kannad आहे. मी इयत्ता दहावी अ मध्ये शिकते. अध्यक्ष महोदय, सर्व शिक्षक, माझे मित्र व मैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आणि माझ्या भाषणाचे व सर्वांच्याच भाषणाचे सुरुवातीच्या भाषणापासून ते अगदी शेवटच्या भाषणापर्यंत चाणाक्षपणे परीक्षण करणारे परीक्षकगण, सर्वांनाच माझा नमस्कार. प्रत्येक मुला मुलीला शिक्षण घेता यायला हवं. गरिबांची मुलं देखील उच्च पदावर जायला हवी. परिस्थितीमुळे ते मागे पडायला नको. त्यांनी देखील उच्च पदावर जाऊन आपलं नाव मोठं केलं पाहिजे आणि प्रत्येक मुला मुलीवर चांगले संस्कार घडले पाहिजे. संस्कारांनी माणूस घडतो असं ज्यांना वाटायचं ते आपल्या सर्वांचेच लाडके किसनकाका कोल्हे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आनंदीबाई कोल्हे प्राथमिक शाळा Kannad या शाळेने ठेवण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी माझा विषय मांडते, तो म्हणजे उत्तम नागरिक घडविण्यात संस्काराची भूमिका. माझ्या मते तरी मला तरी असं वाटतं की उत्तम नागरिक घडविण्यात संस्काराची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. मला तरी वाटतं की संस्कारांनीच माणूस घडतो. ज्याच्यामध्ये संस्कार आहेत तोच खरा आजचा व्यक्ती. ज्याच्यामध्ये संस्कार नाही तो कोण कुठला कसा आलाय व्यक्ती, पण ज्याच्यामध्ये संस्कार आहेत तोच खरा व्यक्ती असं तरी मला वाटतं. आता संस्कार म्हणजे काय, तर व्यक्तीच्या चारित्र्याला चांगल्या सवयी लावणारे म्हणजे संस्कार. व्यक्तीच्या जीवनाला आकार देणारे म्हणजे संस्कार. संस्कारानेच माणूस घडतो. मी तर म्हणते की जन्माला आलेल्या बाळावर बाळावर जे संस्कार होतात तसाच तो घडतो. जन्माला आलेलं बाळ म्हणजे एक कोरा कागद असतो, परंतु लहानपणापासून त्याच्यावर जसे संस्कार होतोय तसेच व्यक्तिमत्व घडते. जसे की उदाहरण आहे, आपले महान नेते घडून गेले, महान व्यक्तिमत्व घडून गेले, ते कुणामुळे? फक्त आणि फक्त संस्कारांमुळेच. जसे की छत्रपती शिवाजी महाराज घडले ते म्हणजे फक्त आणि फक्त संस्कारांमुळेच. आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता, त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले, न्यायाचे आणि स्वराज्याचे संस्कार केले, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले.
संस्कारच असे केले होते की आपला राजा कधी वाईट व्यक्तींसमोर झुकणार नव्हता आणि झुकला देखील नाही. कुणी वाईट केलं तर त्याला सोडलं नाही आणि आई बहिणीच्या अंगाला धक्का सुद्धा लावला ना तर त्याचं रक्त सांडल्याशिवाय राहणार नाही. हे संस्कार आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे. असे जर प्रत्येक मातेने आपल्या मुला मुलीवर संस्कार केले तर नक्कीच एक चांगले व्यक्तिमत्व घडू शकते असं मला वाटते. साने गुरुजींनी श्यामची आईमधून आपल्याला संस्काराचे महत्त्व पटवून दिले. आत्ताचं उदाहरणच घ्या ना, दोन तीन दिवस आत्ताचं उदाहरणच, जसे की आपले अजितदादा पवार वारले, विमानाचा अपघात झाल्याने त्यांचा मृत्यू झाला आणि त्यांचा मृत्यू झाल्याने आपल्या भारत देशात एक दुःखाचं डोंगर कोसळलं. प्रत्येक भारतीय म्हणू लागला, खूप चांगला माणूस होता, खूप चांगला माणूस होता. ते कशामुळे? तर त्यांनी प्रत्येकाचं चांगलं केलं असेल त्याचमुळे ना. जर त्यांनी कुणाचं चांगलं नसतं केलं तर आजचा भारतीय त्यांच्यासाठी रडला असता का? मुळीच नाही. परंतु त्यांनी प्रत्येकाचं चांगलं केलं. ते कशामुळे? त्यांनी का बरं चांगलं केलं असेल? त्याचं कारण देखील संस्कारच आहे. त्यांच्यावर जर चांगले संस्कार झाले नसते तर त्यांनी लोकांचं चांगलं मुळीच केलं नसतं. परंतु त्यांच्यावर चांगले संस्कार झाले त्यामुळे त्यांनी लोकांचं चांगलं केलं. म्हणून म्हणते की संस्कारच घडवतो माणसाला. संस्कार हे प्रत्येक माणसामध्ये असायलाच हवे. जसे बीज पेरले तसेच फळ मिळते, जसे बीज पेरले तसेच फळ मिळते. आणि ज्याप्रमाणे व्यक्तीवर संस्कार घडतात त्याचप्रमाणे व्यक्तिमत्व घडते. संस्कारानेच माणूस घडत असतो आणि प्रत्येकावर चांगले संस्कार झालेच पाहिजे असं तरी मला वाटतं. आता संस्कार संस्कार म्हणजे मोठ्यांचा, वडीलधाऱ्यांचा, शिक्षकांचा.